मुंबईच्या मध्य रेल्वेचा खोळंबा झालेला आहे. मोटरमन्सनं ओव्हरटाईम करण्यासाठी नकार दिल्यामुळे लोकलचं वेळापत्रक कोलमडलंय. मुरलीधर शर्मा या मोटरमननं काल भायखळा इथं आत्महत्या केली होती. सिग्नल तोडल्यामुळे मोटरमनवर कारवाईचे आदेश देण्यात आले होते, मात्र मानसिक तणावात असल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि या मोटरमनच्या अंत्यसंस्कारासाठी सगळे मोटरमन गेले होते. मोटरमनच्या ओव्हरटाईमचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. देवेंद्र, काय सध्याची स्थिती?
मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. काल एका मोटरमनने आत्महत्या केली होती. त्यांचा अंत्यसंस्कार जे आहे ते सकाळी होणार होता, मात्र तो सायंकाळच्या सुमारास झाला. या अंत्यसंस्कारासाठी मध्य रेल्वेवरील अनेक मोटरमन उपस्थित होते आणि त्यामुळे मध्य रेल्वेवरील लोकल सेवा जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. शिवाय कामाच्या तणावाखाली मोटरमनने या आत्महत्या केली आहे अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो इतर मोटरमननी लावलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारामुळे मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती अत्यंत विलंबाने सुरू असलेली माहिती जी आहे ती आपल्याला मिळते.
बिलकुल, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय एका मध्य रेल्वेच्या मोटरमननं आत्महत्या केली आणि त्यानंतर या मध्य रेल्वेच्या मोटरमनच्या अंत्यसंस्कारासाठी इतर मोटरमन गेल्यामुळे संपूर्ण लोकल सेवेचा खोळंबा झालेला आहे. 100 पेक्षा जास्त लोकल रद्द करण्याची नामुष्की मध्य रेल्वेवर ओढावलेली आहे.